नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक महत्त्वाची अपडेट द्यायची होती म्हणून हा व्हिडिओ अर्जंट बनवलेला आहे. पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं सबस्क्रायबरचं मैदान रिपोर्टर चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, उद्या दिनांक 17 मे रोजी सरपंच ग्रुप भोलावडे आयोजित सरपंच केसरी 2024 भव्यदिव्य अशी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भोर या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 1 लाख रुपये, द्वितीय 75,000, तृतीय 50,000, चतुर्थ 40,000, त्याचबरोबर पंचम 30,000, षष्टम 20,000 आणि सप्तम आहे 10,000 रुपये. त्याचबरोबर दोन मानाच्या भव्यदिव्य अशा ढाली देण्यात येणार आहेत. 1 ते 7 नंबरपर्यंतच्या दोन दोन ढाली आहेत. मित्रांनो, या मैदानाची एक महत्त्वाची अपडेट की आयोजकांनी या संदर्भामध्ये मला अपडेट देण्यासाठी मगाशीच फोन करून सांगितलं. तसंच त्यांनी एक व्हिडिओसुद्धा पाठवला आहे. या व्हिडिओच्या शेवटमध्ये तुम्ही तो व्हिडिओ पहा की मित्रांनो, हे मैदान उद्या 100% होणार आहे. कोणतीही अडचण नाही आहे. अवकाळीचा तिथं कुठलाही मैदानाला फटका बसलेला नाही, तिथं कोणताही पाऊस झालेला नाही असं आयोजकांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे उद्या मोठ्या संख्येने या मैदानासाठी उपस्थित राहा आणि हे मैदान होणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलं असून त्यांनी जो व्हिडिओ पाठवला आहे तो आता तुम्ही पहा.
नमस्कार, माझे नाव समीर जाधव. उद्या होणारे 17/5/2024 सरपंच केसरी भोलावडे हे मैदान उद्या 100% होणार आहे. कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका. अवकाळी पावसाचा या मैदानावर कोणत्याही प्रकारे परिणाम झालेला नाही. तरी बैलगाडी मालकांना उद्या लखपती होण्याचा पूर्णपणे संधी आहे. या मैदानावर उद्या सकाळी 9 वाजता सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे तुम्ही आता व्हिडिओ पाहिलाच असेल की आयोजकांनी सांगितलेलं आहे की मैदान हे उद्या 100% होणार आहे. भोर येथे उद्या दिनांक 17 मे 2024 रोजी आयोजित केलेले सरपंच केसरी ओपन मैदान हे संपन्न होणार असून मित्रांनो, या मैदानातलं खास आकर्षण म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा आणि आपल्या सगळ्यांचा आवडता लाखो दिलों की धडकन सप्तहिंद केसरी सुंदर हा उद्याच्या मैदानामध्ये प्रमुख अतिथी असणार आहे. त्याचा मैदानामध्ये सन्मान केला जाणार आहे. त्यामुळे नक्कीच उद्याच्या मैदानासाठी उपस्थित राहा. धन्यवाद.